बीडमधील दुष्काळाची स्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. बीडच्या पिंपळा धायगुडा या गावात नागरिकांना पाण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत. पैसे खर्चून देखील चांगलं पाणी मिळत नसल्यानं कुटुंबातले सदस्य आजारी पडू लागले आहेत. दररोजच्या वापरासाठी पाणी अपुरं पडतंय. गायगुरांना देखील दिवसातून एकदाच पाणी दिलं जात आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरं तर पाण्याची भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बीडच्या पिंपळा धायगुडा या गावात नागरिकांना पाण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत. पैसे खर्चून देखील चांगलं पाणी मिळत नाहीये, त्यामुळे कुटुंबातले सदस्य आजारी पडू लागले.
मराठवाड्यातल्या पाणी टंचाई आता वाढत चालली आहे. मी आहे सध्या पिंपळा धायगुडा येथे. आपण एक इथे कुटुंबाचं जाणून घेऊया की कसं पाण्याचं नियोजन चालू आहे. काका, किती दिवसाला पाणी येतं आणि काय नियोजन आहे पाण्याचं?
फक्त दोन महिन्यामध्ये एक वेळेस काका पाणी आलेलं आहे आमच्या गावाला. कसलाही पाण्याचा आम्हाला अं, ही नाही, पाणीच नाही आमच्या गावाला काही. आणि सुटत पण नाही, टाकीला पण पाणी देत नाहीत आणि कोणी सोडत पण नाही. आम्हाला विकत पाणी चालू आहे. आम्हाला दर दिवस दोनशे रुपयाचं पाणी घ्यावं लागतंय आणि ती बी पाणी चांगलं मिळत नाही आम्हाला, त्याच्यामुळं आजार होतो. आणि मी आजच आठ दिवस झाला आज आजारी पडलो पाण्यामुळं. आजच उठलो मी, आठ दिवसांनी आजार पडलेलो होतो. दवाखान्यात दोन तीन हजार रुपये घालवले. काय मी एवढंच सांगू शकतो की आम्हाला पाणीच नाही कसलंच प्यायला. ह्याच्याबद्दल दुसरं काही बोलता येणार नाही, कारण
अं, मामा, आता जनावरांना पाण्याची काय व्यवस्था आहे? मागे जनावर दिसत आहेत, तर त्यांचं काय व्यवस्था आहे?
दिवसातून एकच वेळा काका पाणी आहे आमच्या जनावरांनी, एकच वेळा, तेवढ्यातच भागून घेतो. बघा आमची एक लाख रुपयाचे बैल आहेत, पाण्यामुळे केवळ कशी झालेली आहेत, पहा तुम्ही बैल.
आपल्यासोबत गृहिणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, पाण्याचं नेमकं काय संकट आहे?
सर्वसामान्य पा- माणसांना पाणी विकत घेणं परवडणार नाही. सरपंचांनी वगैरे लक्ष दिलं, सरकारने पैशां म्हणजे पाण्यासाठी मदत केली तर तेवढंच काही अ, हातभार होईल. सहकुटुंबांनी पाण्याला जायचं परवडत नाही. दूर दूर गेलं तरी विहिरी कोरड्या आहेत सगळ्या पाण्याच्या. जनावरांना पाणी, कपडे धुण्यासाठी पाणी, आंघोळीसाठी पाणी, कशासाठी पाणी लागत नाही आजकाल. पाणी द्यावंच लागते सगळं. म्हणजे अ, टंचाई असल्यामुळं पाण्याचा लई प्रश्न मोठा आहे. पाणी अ, पिण्यासाठी योग्य नाही विकत घेतलेला ना कशासाठीच योग्य नाही. मग कसं जगायचं माणसानी? पाणी नाही तर मग जगणंच होणार नाही ना.
अ, तर हे होते पिंपळा धायगुडा येथील नागरिक. आपण त्यांच्या पाण्याच्या समस्या जाणून घेतल्या. आता यावर प्रशासन काय कारवाई करते हे बघितलं पाहिजे. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, बीड.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये आता मी इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट राहण्यासाठी पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे एनडीटीव्ही आणि तुम्ही पाहत आहात NDTV Marathi.